असेल किंवा शाळेत घालताना मागं पुढं काहीतरी झालेलं असेल.
हा बोल की.
घरची परिस्थिती नाजूक, आई वडील अशिक्षित आणि त्यामुळं जी ही तारीख आहे माझी, ही रेकॉर्ड जी लागली ती आपण आता ग्राह्य धरतो.
आहे बरं आहे. पाऊस आहे भरपूर. आहे का?
पण फायनल आता नाही बदलणार.
पण खरं तर
ती म्हणते परत करा.
हा वाढदिवस आता लहानपणापासून आजपर्यंत कधी मी साजरा केलेला नाही किंवा पुढं लागून कोणी साजराही केलेला नाही.
पाऊस आहे. हो, इकडं जरा सरांच्या घरी वाढदिवस आहे, वाढदिवस आहे सरांच्या घरी इकडे.
पण गेल्याच्या गेल्या वर्षी आपल्या FTFI ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी पहिला वाढदिवस या ठिकाणी साजरा झाला आणि मनाला थोडंसं बरं वाटलं.
नाही, जवळच आहे गावात. बाकी आहे तब्येत वगैरे बरी आहे?
खरंच FTFI ग्रुपचा जेव्हा माझा संबंध आला, पहिला ट्रेक जेव्हा मी केला
नाही नाही नाही, शिक्षक आहे सगळे.
तेव्हा अविस्मरणीयच होता. कुठला तो?
नाही.
हा, मेरुलिंग.
मेरुली.
आता आमचा जो भाग आहे डोंगराळ भाग, आणि जेव्हा मेरुलिंगला सगळेजण मोठ्या उत्साहात निघाले, गणपतीच्या मंदिराच्या वरच्या बाजूला गेल्यानंतर तो मोठा काढा पाहिला आणि अध्यक्ष आपले किंवा इतर म्हटले चला आता माघारी जाऊया. पण मला कुणास ठाऊक काय झालं, कारण मी डोंगराळ भागामध्ये बऱ्याच वेळा असं कडे वगैरे डोंगर भाग डोंडाळून काढलेला माणूस. मी म्हटलं कुठं मागं फिरताय, चला. मीच पुढं लागलो आणि तो कडा पार करायला सुरुवात केली. आणि राऊत सर म्हटले, DB सारखा मणक्यानं ग्रस्त असलेला माणूस कड्यावरून पुढे जात चाललाय आणि आपण का मागं फिरायचं. आणि तिथून सगळेजण पाठोपाठ आले. आणि सुरुवातीला जो होतो मी ते 1-2 नंबरला, मला वाटतंय महाडिक सरांचा चिरंजीव आणि मी पूर्ण ट्रेक संपेपर्यंत आम्ही पुढे दोघं जण होतो. उंच डोक्या एवढं गवत होतं आणि अशा गवतातून सुद्धा न घाबरता आपण तो ट्रेक हा यशस्वीरित्या केला. खरंच असे जिवलग मित्र या ट्रेकच्या माध्यमातून जोडले गेले. त्याचबरोबर आमचे भारत विद्या मंदिर प्राथमिक माध्यमिकचे शिक्षक मिळाले आणि जीवनाला इतका उत्साह मिळाला आणि तिथूनच या ठिकाणी वाढदिवस साजरा करायला सुरुवात झाली. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे की भोसले सर म्हणाले की वाईट परिस्थितीतून, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून या ठिकाणी DB आलाय आणि खरंच बरोबर आहे. कोणतं काम केलं नाही असं नाही, पूर्ण मला सांगा कुठलंही काम नाही. टॉयलेट बाथरूम साफ करण्यापासून कुठलंही, म्हणजे शेतातली काम असू द्यात, गवत काढणे असू द्यात, विहिरीवरचे काम असू द्यात, बांधकाम क्षेत्रातलं कुठलंही काम असू द्यात, सगळ्या कामामध्ये आता मला कुठलंही काम सांगितलं तरी मी ते काम तितक्याच तत्परतेने, जे गावंड्याला जमणार नाही ते मी लगेच सांगणार, अरे तुला नाही जमणार आहे, थांब जरा. आमच्या प्राथमिकच्या 2 पायऱ्या तुटल्या होत्या, स्वतः मी तिथं उभं राहून त्या 2 पायऱ्या मी स्वतः तयार केलेल्या आहेत, पहिल्या बच्या वर्गाच्या. अजून निकम सरांना माहीत असतील किंवा नसतील. आज माध्यमिकच्या शिक्षकांना उद्या परवा जावा बघा, तिथं स्वतः न कशाचाही वापर करता वळंबा नाही काय नाही, मी स्वतः हातानं ते विटांचा वापर करून प्लास्टर करून त्या पायऱ्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर शाळेच्या वर वडाचं झाड इतकं उंच वाढलेलं होतं, कुणी जात नव्हतं. 500-1000 रुपये दिले तरी कुणी गेलं नसतं. पण त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन, का तर ते अनुभव आहे मला, मी काय असं काय हे नाही, पण कुणीच गेलं नसतं त्या ठिकाणी. मी तिथं गेलो आणि ते झाड तोडलं कुऱ्हाडीने. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात सांगा, कुठल्याही शेतातले काम असतं, गवत बाईला दिवसभरामध्ये 100 गवत निघत नव्हतं. मोरे सर, मी 150 गवत काढायचो आणि सगळे माझ्याकडे बघत बसायचे. बैलाचा व्यापार म्हणा, गाय बैल असू देत, कुठलाही कुठल्याही क्षेत्रात मागं नाही. आणि मी इथं पोचण्यापाठीमागचं जे काम आहे ते मी सर्वस्व शिक्षणाधिकारी भोसले साहेब यांच्यामुळं मी या ठिकाणी उभा आहे. मॅडमसुद्धा म्हणजे दोघांना सुद्धा नोकरी लावण्याचं काम त्यांच्यामार्फत झालेलं आहे. उदयसिंह भोसले आपल्या सातारा जिल्हा परिषदला प्रथम प्राथमिक उप शिक्षणाधिकारी होते, नंतर माध्यमिक झाले. माध्यमिकला मॅडमचं काम केलं आणि प्राथमिकला होतं तेव्हा माझं काम केलं. त्यांची क्रेन आमच्या गावामध्ये होती आणि त्या विहिरीवर मी काम करत होतो आणि तिथून आमचा ट्रेस लागला. काम करता करता त्यांचा पुतण्या क्रेन ड्रायव्हर होता आणि तेव्हा मला म्हणाले, काम बी असं काय शिकलाय का शाळा बिळा? म्हटलं डीएड झाले पण काम नाही. म्हटलं आमच्या दादांना भेट. तेव्हा एक दिवस सुट्टी काढली आणि सातारला आलो वडील मी, आणि त्यांचा संबंध आला. ते म्हणले गावाकडे जवळ्याला या, मग आपण बघूया. जवळ्याला आल्यानंतर साहेबांनी सांगितलं अवघड आहे तसं, पण आहे तुमची परिस्थिती मला बऱ्याच जणांनी सांगितली. वडील म्हणले माझ्याकडे बैल जोडी आहे, तुमची काय शेती बीती असेल मी करतो, पण आमच्या गाड्याला तेवढं लावा. हो, साहेबांना सुद्धा तेच होतं की गावामध्ये त्यांची 5-6 एकर जमीन पडीक राहील, पडीकच होती, पण आपली लागवडी खाली येते म्हटल्यानंतर त्यांनी शब्द दिला आणि 8च दिवसामध्ये मला या ठिकाणी शाळेमध्ये रुजू केलं. मान्यता लगेच. आणि